Hello and welcome back to my new vlog. तर आज व्लॉग बनवायचं कारण म्हणजे आज आहे वटपौर्णिमा आणि आज मी वर्क फ्रॉम होम करत आहे. सो म्हटलं आज आपण व्लॉग पण बनवू, कारण कुठलाही सण असो आणि स्पेशली म्हणजे जर सुहासिनीशी रिलेटेड सण असेल, जसं की वटपौर्णिमा, संक्रांत, तेव्हा तर मला आणखीच जास्त एक्साइटमेंट असते. सण असला की आपण छान आवरतो, सगळं घर आवरतो, स्वतः छान रेडी होतो. त्यामुळे मला प्रत्येक वेळीच या सणांची फार जास्त एक्साइटमेंट असते. सो म्हटलं आज व्लॉग पण बनवू. तर जसं की मी म्हटलं आज मी वर्क फ्रॉम होम करणार आणि मध्ये 2 तासांचा वेळ काढून पूजा करून येणार मी. सो ही ही जी पूजा आहे ही सुहासिनींनी केलीच पाहिजे, कारण आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करत असतो. हे कितपत खरं आणि कितपत नाही ते तर माहीत नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करायला मला प्रचंड आवडतं. सो त्याच्यामुळे मी फॉलो करत असते. सो दिवसाची सुरुवात म्हटलं अगोदर चहा पिऊन करू, कारण चहा घेतल्यावर कामांना छान छान एनर्जी येते, तरतरी येते अंगात जरा, आणि जी झोप असते डोळ्यांवरती तीसुद्धा उडते. त्याच्यामुळे चहा घेतल्याशिवाय मी कधीच कुठल्या कामांना सुरुवात बेसिकली करत नाही. आणि बाहेर खूप छान पाऊस पडत होता. मुंबईमध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला माहीत आहे सतत पाऊस पडतो. सो सकाळी उठल्या उठल्यासुद्धा छान पाऊस पडत असतो. त्याच्यामुळे मग अद्रक टाकून चहा पिला तर खूप छान वाटतं. सो मग त्याच्यामुळे इकडं म्हटलं चहा टाकू आणि जोपर्यंत चहा होतोय तोपर्यंत भाजीला काय करायचं, काय काय भाजीला आहे ते बघून ठेवलं. म्हणजे जेवढा वेळ वाचवता येईल तेवढा वाचवायचा प्रयत्न मी करत असते. सो मग आज ठरवलं वांगी होती, म्हटलं ती वांग्याची छान भाजी आज बनवू. सो वांगीसुद्धा मी बाहेर काढून ठेवली होती. आणि इतर दिवशी उठायचा वगैरे जरा कंटाळाच येतो, पण असं काही सण असेल ना तर आपोआप जाग येते आणि आपोआप सर्व कामांना एनर्जीसुद्धा येते.
सो त्याच्यामुळे आता इकडं मी छान बघू शकतो मी, खूप छान वातावरण बाहेर झालेलं होतं. म्हटलं विंडो वगैरे ओपन करून देऊ आणि थोड्या वेळ खिडकीमध्ये मस्त बसून निवांत चहा पिऊत, कारण मला माहीत होतं पुढचा जो वेळ आहे तो सतत एक तर 2 तास घरच्या कामांमध्ये जाईल आणि त्याच्यानंतर मग ऑफिसचं लॉग इन सुरू होईल. सो त्याच्यामुळे संध्याकाळपर्यंत काही निवांत वेळ आपल्याला मिळणार नव्हता. त्याच्यामुळे मग इथे बसून छान निवांत चहा घेतला. आज मी एकटीच चहा घेते आहे, कारण काल योगेश रात्री आले लेट. एक दिवस तर दिल्लीला गेलेले होते कामानिमित्त, त्यामुळे लेट आले, म्हणून मग ते लेट उठणार होते. सो इकडं मी म्हटलं आता सण आहे आणि कुठलंही प्रिपरेशन मला करता आलं नाही ऑफिसमुळे, पार्लरमध्ये जाऊन क्लीनअप वगैरे काहीच करता नाही आलं. सो मग त्याच्यामुळे इकडं माझं जे DIY face mask आहे, सध्या मी जे बऱ्याच दिवसांपासून यूज करते आहे, ते म्हणजे राईस फ्लोअरचा फेस मास्क मी वापरत आहे सध्या. सो थोडंसं इकडे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध आपल्याला टाकायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नको आणि घट्टही नको, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे या फेस पॅकची. आणि आता गेले बरेच दिवसांपासून मी हा फेस पॅक वापरत आहे. सो मला खरंच छान रिझल्ट आला आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. कोरियन स्किन एवढी छान का असते आपण जे म्हणतो, कारण त्यांच्या प्रत्येक स्किन केअरमध्ये राईसचा वापर असतो. सो त्याच्यामुळे मी ॲक्च्युली एका व्हिडिओमध्येच बघितलेलं, पण मग म्हटलं आपण पण ट्राय करू आणि जेव्हा ट्राय केलं तेव्हा खरंच इन्स्टंट रिझल्ट जाणवला, म्हणून मग करत आहे. आता याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची मी कॅप्स्यूल टाकलेली आहे. व्हिटॅमिन ईसुद्धा आपल्या चेहऱ्यावरती जे रिंकल्स वगैरे असतात ते रिमूव्ह करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतो. सो व्हिटॅमिन ई याच्यामध्ये आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग ते आपण आपल्या फेसवर अप्लाय करायचं आहे. जोपर्यंत फेस मास्क माझा ड्राय होतो आहे म्हटलं तोपर्यंत खाली न बसता कामांना सुरुवात करू. सो कुठलेही सणवार असेल ना तर माझ्या माहेरी किंवा सासरी प्रत्येक सणाच्या दिवशी सकाळी छान फरशी वगैरे पुसल्या जाते आणि ती मला पण सवय लागलेली आहे आणि मला पण खूप छान वाटतं. सो सकाळी सकाळी मस्त घर फ्रेश आणि प्रसन्न वाटावं म्हणून इकडं फरशी पुसून घेतली आहे मी. आणि हा मॉप तुम्ही जर बघितला असेल, माझ्या एका व्हिडिओमध्ये मी याचा रिव्ह्यू दिला आहे, खरंच छान आहे. कानाकोपऱ्यात जाऊन फरशी अगदी स्वच्छ होते याने. त्यानंतर मग आज सण आहे म्हटलं चला फुलं आणायला जाऊ. इतर दिवशी खरंच आजकाल फुलं वाहणं होत नाही आहे देवाला, पण मी आता प्रयत्न करेल की इथून पुढे मी रोज देवांना पूजेच्या वेळेस फुलं वाहील. सो आता आज आम्ही दोघे मिळून फुलं घ्यायला आलो होतो, योगेश पण उठले होते, सो फुलं घेऊन गेलो.
सो इकडं छान मस्तपैकी आता अंघोळ वगैरे झालेली आहे आणि पूजा करायची आहे, पण तोपर्यंत आमचे साहेब उठलेले आहेत. सो म्हटलं त्यांना आता चहा करून देऊ. चहा तर मी तसं माझ्याबरोबरच बनवला होता, कारण परत परत टाकायला म्हटलं मग कुठे. सो चहा मी आता त्यांना गरम करून देते इकडे. आणि आपल्याला हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आहे, कारण आमच्याकडे वटपौर्णिमेला भिजलेली हरभऱ्याची डाळ आणि साखर असं मिक्स करून येतात. सो तर ते भिजू घालून ठेवते, म्हणजे जेव्हा मला पूजेला जायचे त्यावेळेला मी घेऊन जाईल सोबत.
सो इकडे आपली डाळ भिजत घालून ठेवलेली आहे. चला चहा देते आता साहेबांना. Good morning.
Good morning.
झाली झोप?
येस.
<laughs> सो काल योगेशचा खूप म्हणजे दगदग झाली, झोपच नाही झाली त्यांची, हो की नाही?
Thank you.
<laughs> आज उपवास पकडायला पाहिजे तुम्ही पण, माझा उपवास आहे ना? हां,
काल पकडला नाही.
काल पकडला. <laughs> काल योगेश दिल्लीला गेलेले आणि ते जिकडे गेले तिकडे आसपास म्हणजे काही खायला नव्हतं. छोले भटोरे खाल्ले, पण ते त्यांना बिलकुल आवडत नाही. सो आता इकडे चालू आहे योगेशचा नाश्ता, तोपर्यंत मी छान पूजा करून घेते. इतर दिवशी तर योगेशच पूजा करतात, कारण मला सकाळी ऑफिसला जायची घाई असते आणि त्याच्यामुळे पूजा करणं होत नाही. योगेशचं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे तेच पूजा करतात. पण मग आज म्हटलं मी आहे घरीच आणि वटसावित्री पूजा पौर्णिमा पण आहे. सो म्हटलं मग आज मीच पूजा करते. आणि पूजा केल्यानंतर खरंच दिवसाचे जे आपले कामं आहेत ते संपूर्ण झाल्यासारखं वाटतं. म्हणजे काही नाही नाही पूजा केली तर असं अधुरं अधुरं काहीतरी वाटतं. जेव्हा तुम्ही पूजा कराल ना, ती जी सॅटिस्फॅक्शन जी मनाला तुमच्या प्रसन्नता फील होते ना, ती दुसरं कुठल्याच कामांमधून होत नाही. आणि हे मी प्रत्येक वेळी अनुभव घेतलेला आहे. भलेही आपली लाईफ कितीही मॉडर्न असो, पण मी माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे आणि तो व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे. माझ्या सर्वात जास्त व्ह्यूज आणि लाईक्स त्याच व्हिडिओला आहे. सो त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की पूजा केल्यामुळे खूपच प्रसन्न वाटतं आणि आपलं देवघर किंवा देव्हारा नेहमी स्वच्छ ठेवावा, त्याबद्दलचा तो व्हिडिओ आहे. मी बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. सो इकडं छान अशी पूजा माझी सुरू होती आणि देवांना फुलं म्हणजे फुलं वाहिली ना की खरंच पूजा पूर्ण झाल्यासारखी वाटते. आणि इकडं मस्तपैकी दिवा वगैरे लावला, छान अशी छोटीशी रांगोळी काढली.
10 वाजता माझं लॉग इन होणार होतं. म्हटलं तोपर्यंत आपण जेवण पण बनवून ठेवू, कारण नंतर मग वेळ मिळत नाही. सो म्हटलं आता जेवण ॲक्च्युली असं सणाच्या दिवशी तर गोडधोडच बनवायला पाहिजे, पण ऑफिस आणि मग कामं करणं हे खरंच पॉसिबल नाही होत. दोन्ही गोष्टी कितीही जरी आपण ओढून ताणून करायचा जरी प्रयत्न केला तर ती मग आपलीच फजिती होते. सो मग मी म्हटलं की गरज नव्हती, तसं आई आणि सासूबाई दोघींनी पण सांगितलं होतं की काही गरज नाही, नॉर्मल जेवण बनवलं तरीही चालतं. सो मग इकडं मी आज मसाला वांग्याची भाजी बनवायचं ठरवलं होतं. छान शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले, थोडंसं खोबरं भाजून घेतलं, मिरची, त्यानंतर तीळ, धने, तिखट असं सगळं मिक्स करून मस्त छान मिश्रण तयार करून घेतलं होतं वांग्याचं. माझा उपवास होता 12 वाजेपर्यंत, पण मग जेवण बनवून ठेवू म्हटलं, कारण 12 नंतर वेळ मिळाला नसतं स्वयंपाक करायला आणि नंतर फार भूक लागली की मग चिडचिड होते आणि ऑफिसचं पण रुटीन होतं. सो त्याच्यामुळे म्हटलं की आपल्याला लॉग इन करण्या अगोदरच वेळ आहे, सो त्याच्यामुळे मग म्हटलं अगोदरच बनवून ठेवलेलं बरं. सो इकडं वांग्याची भाजी आणि बाहेर तुम्ही खिडकीतून बघू शकता खूप छान पाऊस पडत होता. आणि मला हे फार आवडतं की तुम्ही एखादं काम करताय आणि समोर व्ह्यू असा आहे की छान पाऊस पडतोय, झाड वगैरे आहे. सो लकीली माझ्या जे मुंबईचं किचन आहे त्याच्या समोरच खिडकी आणि खिडकीतून छान असा पाऊस दिसतो, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. पण मग पावसाळा सतत असल्यामुळे तो नको नकोही वाटतं. ऑफिसला जातानाही पाऊस, येतानाही पाऊस असतो. सो त्याच्यामुळे नको वाटतं. पण मग मुंबईची सवय पण टाकायलाच लागेल, कारण मुंबईमध्ये सतत पाऊस असतो आणि थोडा जरी पाऊस आला, म्हणजे जास्त जरी पाऊस आला तरी इकडच्या लोकांना तो थोडाच वाटतो. कारण पुण्यात किंवा म्हणजे आमच्या शहरात संभाजीनगरला इतका पाऊस होत नाही जितका मुंबईमध्ये होतो.
सो आता इकडे छान मी आता रेडी झालेली आहे. साडी घालायला खूप वेळ लागला, कारण जर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ एक दोन बघितले असेल त्यात मी सांगितलं मला साडी घालता येत नाही, त्याच्यामुळे मला खूप वेळ लागलेला आहे, तरी पण परफेक्ट नाही जमली. पण मग इथे कुणी नाही आहे जे मला नेसवून देईल साडी, आणि वटपौर्णिमा आहे सो साडीच बेटर आहे, त्याच्यामुळे ड्रेस वगैरे नको म्हटलं म्हणून ट्राय केला. सो नेसलेली आहे आणि थोडंसं इकडं लाईट लाईट मेकअप केलेला आहे, जास्त नाही. लिपस्टिक फक्त तितकी डार्क आहे, बाकी सगळं लाईट आहे. सो हे आहे लग्नाचं मंगळसूत्र जे लग्नामध्ये योगेशने मला घातलं होतं. सो जसं काही वटपौर्णिमा संक्रांत असेल तेव्हा मी हे घालतेच. सो आता आपल्याला जायचं आहे.
पूजेचं ताट पण रेडी आहे. खरं तर जे पूजेचं ताट असतं प्रॉपर जे आईने लग्नात दिलं ते पुण्यालाच आहे, पुण्याच्या फ्लॅटमध्ये आणायचं लक्ष नाही, सो म्हणून साधं ताट घेतलं आहे. तर आता इकडं पाण्याचा तांब्या, ज्याला घासायलासुद्धा वेळ मिळाला नाही ऑफिसमुळे, पण समजून घ्या. त्याच्यानंतर हळदी कुंकू, इकडं एक ब्लाऊज पीस आहे ग्रीन कलरचं. इकडं सगळं ओटीचं सामान, बांगड्या, खारीक, वाटी, सुपारी वगैरे असं, दोरा, आंबा, साखर, भिजलेली डाळ, माचीस, दिवा वगैरे आणि गहू लागतील. सो ते आणखी टाकायचे बाकी आहे. आता पूजा करून येतो मस्तपैकी.
इकडे साहेब पण रेडी झालेले आहे. मी रेडी झाले म्हणजे त्यांना रेडी होणं गरजेचंच असतं. फोटोमध्ये Matching कुठं, वेगळं वेगळं.
Matching matching. ग्रीन.
ग्रीन चालते. त्यांचं काम चालू आहे, पण म्हटलं चला माझ्यासोबत. परत आता 12 म्हणजे 1:15 झालेलं आहे. मी 12 ते 2 अवे टायमिंग टाकलेला होता ऑफिसचा. सो पूजा करून येऊन परत ऑफिस पण करायचं आहे. आतापर्यंत उपवास होता, सो भूक लागलेली आहे, जेवण पण करायचं आहे. पटकन जाऊन पूजा करून येतो आता.
आमच्या घराच्या पाठीमागेच एक गार्डन आहे आणि तिथे हे वडाचं झाड होतं. सो तिथेच मी गेलेले पूजासाठी. यावेळेसचा मुहूर्त जरा काही वेगळा होता, म्हणजे सकाळी 5:30 ते 10:30 आणि परत 12:30 ते 2 असा मुहूर्त होता. त्याच्यामुळे मग सर्वच लेडीज कामं वगैरे आवरून 12:30 ते 2 याच मुहूर्तामध्ये आल्या पूजा करायला. त्याच्यामुळे जरा गर्दी होती. सो लग्नानंतरची ही माझी तिसरी वटसावित्री पूजा होती. तर इकडे वडाच्या झाडाला सर्वच सुहासिनी आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी पूजा करत असतात. तसंच मी पण मला 7 जन्म काय पुढच्या प्रत्येक जन्मासाठी योगेशच हवेत माझे काय म्हणतात पती परमेश्वर म्हणून अशी मी देवाकडे प्रार्थना केली. आणि शिवाय त्यांना देव दीर्घायुष्य देवो, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करोत, हीच माझी आजच्या दिवशी देवाकडे प्रार्थना. तसेच 5 सुवासिनींना इथे ओटी पण म्हणजे भरतात आजच्या दिवशी. सो तेच शुभ मानलं जातं. त्याच्यामुळे मी 5 सुवासिनींची ओटी भरली आणि हळदी कुंकूसुद्धा लावलं.